विठ्ठल रुक्माई मंदिर येथे उद्या सकाळी पहाटे 4 वाजता अभिषेक आरती, दिवसभरात धार्मिक कार्यक्रम. आषाढी एकादशी निमित्त महाप्रसाद, फराळ वाटप. बुधवार दिनांक 17 जुलै वेळ सकाळी 9 वाजल्यापासून विठ्ठल रुक्माई मंदिर, तरोडा बुद्रुक. आयोजक समस्त देशमुख तरोडेकर परिवार, तरोडा बुद्रुक, नांदेड. AMK news, Nanded.
मी संजय विठ्ठलराव देशमुख तरोडेकर. याही वर्षी दरवर्षीप्रमाणे उसळचा प्रोग्राम, आषाढी एकादशीनिमित्त उसळचा प्रोग्राम दरवर्षीप्रमाणे भजनाचा प्रोग्राम ठेवलेला आहे. सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा.
मी बसवेश्वर महाराज विठ्ठल रुक्माई मंदिराचे पुजारी, मुख्य पुजारी आणि तसेच दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही एकादशीनिमित्त आपण भंडाराचा म्हणजे आयोजित केलेले आहे, उसळचा आयोजित केलेला आहे आणि केळ्याचेही 35-40 कॅरेट येणार आहेत आणि सर्वांनी भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावे आणि तसेच भजन आणि कार्यक्रम आनंदात सोहळा पार पाडण्यात येते आहे उद्या. आणि हे कार्यक्रम तरोडेकर मंडळी ह्यांच्यातर्फे आयोजित केलेले आहे.
मी तरोडा बुद्रुक येथून माणिक मुळे बोलत आहे. विठ्ठल रुक्माई मंदिराच्या वतीने दरवर्षीप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त उद्या सर्व भाविक भक्तांना सूचित करण्यात येते की विठ्ठल रुक्माई मंदिराच्या सर्व तरोडेकर मंडळीच्या वतीने महाप्रसाद म्हणून घुसळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. केळं सर्व वाटप होणार आहे. सर्वांनी दर्शनाचा आजूबाजूच्या सर्व परिसरातील लोकांना विनंती करतो की सर्वांनी येऊन विठ्ठल रुक्माईच्या मंदिरातील शोभा वाढवावी व दर्शनाचा लाभ घ्यावा व त्यानंतर सर्व प्रकारचे कार्यक्रम होणार आहेत. कीर्तन, भजन यांचासुद्धा लाभ घ्यावा ही माझी कळकळीची विनंती.